त्यामुळे एकूणच या खरीप हंगाम बैठकीमध्ये या हंगामामध्ये रेकॉर्ड अशा प्रकारचं उत्पादन आपल्याला व्हावं म्हणजे आपण जे टार्गेट ठेवलेलं आहे ते दोन लाख चार हजार मेट्रिक टन हा सॉरी दोनशे चार दोनशे चार दोनशे दो चार, दो चार मेट्रिक टन दोन लाख चार हजार नाही दोनशे चार, दो चार लक्ष मेट्रिक टन बरोबर आहे हा दोनशे चार लक्ष मेट्रिक टनाचं जे आपण लक्ष या ठिकाणी ठेवलेलं आहे हे आतापर्यंतच म्हणजे यावर्षीचं आपलं वन पॉईंट एट सेवन झालेला आहे वन हा तर त्या, त्या तुलनेमध्ये त्याच्याही पेक्षा जास्त हे लक्ष आपण यावर्षी ठेवलेलं आहे आणि चांगला मान्सून झाला तर नेहमी आपला कृषी विकासाचा दर चांगला असतो आपली उत्पादकता चांगली असते त्यामुळे अधिक उत्पादकता कशी मिळेल हा प्रयत्न आपला चाललेला आहे यासोबत शेतीच्या क्षेत्रामध्ये गुंतवणूक वाढवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि म्हणून दरवर्षी पाच हजार कोटी रुपये गुंतवणुकीच्या माध्यमातून केवळ मदत म्हणून नाही रिलीफ अँड रिहॅबिलिटेशन नाही अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आजच जवळपास एक हजार कोटीचे एक लाख एक्कावन हजार शेतकऱ्यांना विविध प्रकारच्या ज्या काही त्यांच्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करण्याच्या दृष्टीनं यादीला आम्ही मान्यता दिलेली आहे दिले आता फर्स्ट कम फर्स्ट सर्व बेसिसवर आमच्या पोर्टलवर ते जशी मागणी करतील त्या हिशोबाने त्यांना त्या ठिकाणी अर्थातच फंडच्या उपलब्धतेप्रमाणे आ, त्या त्या वस्तू मिळतील अशा प्रकारची व्यवस्था आपण केलेली आहे त्यामुळे मला असं वाटतं की ज्या इन्व्हेस्टमेंटमुळे शेती शाश्वत करणे आणि शेतीची उत्पादकता वाढवणे अशा प्रकारचा जी मदत देखील आपल्याला मिळेल मला असं वाटतं की एक चांगला हंगाम करण्याच्या दृष्टीनं आमचा प्रयत्न आहे अर्थातच या सगळ्या काळामध्ये वातावरणातल्या बदलामुळे काही डिझास्टर्सचा सामना देखील करावा लागेल कधी अतिवृष्टी होते कधी एखाद्या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस येतो असे जे काही वेगवेगळ्या गोष्टी आहेत अगदी अतिवृष्टीमुळे कधी पेरणी करावी लागते कधी उभ्या फुकांना त्याचं नुकसान होतो या घटना अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणात घडतात त्याची अर्ली वॉर्निंग आपल्याला कशी देता येईल हा प्रयत्न मात्र आमचा यावेळी आय एम डीच्या मदतीने राहणार आहे त्या संदर्भात एक डिसिमिनेशनची सिस्टीम देखील आम्ही तयार केलेली आहे त्याचा देखील आम्ही प्रयत्न करू त्यामुळे या खरीप हंगामाच्या आमच्या सर्व शेतकऱ्यांना मी अतिशय मनपूर्वक शुभेच्छा देतो पण दोन सेंटर असेल तर तेवढीच घट आणि फोगस घ्या बेसिकली तुम्ही आता सांगताय की अत्यावश्यक कायद्याच्या अंतर्गत कारवाई पण आहे ठिकाणी काही जे चालवणारे व्यवसाय केले त्यांच्या आणि पक्षाधिकाऱ्यां असेल समस्या गोष्ट येते नाही म्हणूनच आम्ही सांगितलं की लिंकिंगच्या संदर्भात आता बघा गेले काही वर्षात खतांची कमतरता कुठेही नाही आपण बघितलं एक जमाना होता दोन हजार चौदा पूर्वी की खतांकरता लाईनी लागायच्या लोक लाईनीत मिलेले देखील आपण पाहिलं आता ती पद्धती नाही आहे खतांमध्ये कुठे प्रॉब्लेम आहे की त्याच्यासोबत लिंकिंग म्हणजे हे खत घ्या याच्यासोबत हे बियाणं घ्या हे खत घ्या याच्यासोबत हे कीटकनाशक घ्या अशा प्रकारचं जे लिंकिंग आहे त्याच्याबद्दलचा अन्रेस्ट आहे आणि त्याच्यावर आता आपण एक मोठी मोहीम या ठिकाणी आखलेली आहे आणि बोगस बियाण्याच्या संदर्भात यावर्षी मी जसं सांगितलं की आता ट्रुथफुल बियाणंही पोर्टलवर आणलेलं आहे अर्थात ते शंभर टक्के आम्ही आणू शकलेलो नाही कारण हे पहिलं वर्ष आहे पुढच्या वर्षीपर्यंत आपण शंभर टक्के ते आणू त्यामुळे माझी शेतकऱ्यांना विनंती आहे की शक्यतोवर साथी पोर्टलवर प्रमाणित बियाणं त्यांनी घ्यावं त्याच्यावरती यावेळेस म्हणून बँकर्सला शिंदेसाहेब आणि मी काल परवा एस बी सी होतो त्यावेळेस आम्ही अतिशय क्लिअरली सांगितलं की तुम्ही दरवेळेस नुसता आदेश काढता पण अंमलबजावणी होताना दिसत नाही त्यामुळे जो अंमलबजावणी करणार नाही त्याच्यावर कारवाई करण्याची आम्ही तुम्ही घ्या तर एस सीने हा निर्णय केलेला आहे की ज्या ठिकाणी एकतर एस सीचे सगळे मेंबर्स सगळ्या बँकांची बैठक घेणार आहेत सर्व ब्रँचेसची की कोणी सिबिल मागायचं नाही आणि तरीही कोणी सिविल मागितलं तर त्याच्यावर कारवाई करायचं त्यांनी आश्वासन दिलं तुम्ही अतिवृष्टीचा मुद्दा उपस्थित केला मराठवाडा आणि विदर्भामध्ये विशेषतः सिवायबल त्यांनी कापूस मोठ्या प्रमाणात देतात तर त्या ठिकाणी या ठिकाणी जर शेतकऱ्यांना एआयच्या माध्यमातून अतिवृष्टी झाल्यामुळे जे मोठ्या प्रमाणात संकट येतात त्या ठिकाणी अनेक भागांमध्ये जे कृषी अधिकारी आहेत किंवा तलाठी यंत्रणा आहेत पंतप्रधे कृषी याच्या माध्यमातून जे काही करू ते आता असं आहे की पहिल्यांदा तर अॅग्रेस टॅक हा प्रकल्प आपण हातामध्ये घेतलेला आहे अॅग्रेस टॅकमुळे त्यांचा सगळा डेटा हा आपल्याकडे आहे आपण जसं आपला आधार क्रमांक आहे तसा अॅग्रेस टॅकचा क्रमांक शेतकऱ्याचा क्रमांक आहे हा शेतकऱ्याचा युनिक नंबर आहे त्याच्यामुळे त्याच्यावर आधारित आता आपण हा प्रयत्न करणार आहोत की संपूर्ण पंचनामे असतील किंवा अशा प्रकारचे जे इंटरव्हेन्शन्स आहेत हे तंत्रज्ञानावर आधारितच करायचे आतापर्यंत आपल्याकडे ते डिजिटली उपलब्ध नसल्यामुळे तंत्रज्ञानावर आधारित करत असताना त्याचा ट्रुथफुलनेस हा आपल्याला त्या ठिकाणी पाहता यायचा नाही म्हणजे एक उदाहरण द्यायचं झालं तर आपल्याला हे जे काही वेगवेगळ्या प्रकारे आ, इन्शुरन्समध्ये घोटाळे झाले ते आपल्याला पाहायला मिळेल की लोकांनी दुसऱ्याच्या जमिनीवर इन्शुरन्स काढला किंवा वेगळ्याच क्रॉपचा इन्शुरन्स काढला किंवा गायरान जमिनीवर इन्शुरन्स दाखवला या सगळ्या गोष्टी आपल्याला याच्यामध्ये टाळता येतील आणि आता आपल्याजवळ असं इन्स्ट्रुमेंट उपलब्ध झालेलं आहे की ज्यातनं डिजिटली आपण पंचनामे करू शकतो पण त्या ठिकाणी खरीप तिकडे घेतली जातात मात्र म्हणताय की ऍप आपण निकत केलेलं आहे त्या ऍपवरती अनेक प्रश्नांची उत्तरं शेतकऱ्यांना मिळतील मात्र तिथे नेटवर्कही नसतं तर त्यासाठी सरकार काही उपाययोजना हो असं आहे की जिथे नेटवर्क नाही तिथे आपलं विस्तारत असतोच आपली सगळी यंत्रणा असते पण आज फॉर्च्युनेटली नेटवर्क नसलेला भाग महाराष्ट्रामध्ये दोन किंवा तीन टक्के आहे त्याच्यावर नाही आहे सत्त्याण्णव टक्के महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे नेटवर्क आहे पण जिथे नाही आहेत तिथेही व्यवस्था आपल्या आहेत बरेचसे मागणी केली आहे तो या होणार असं होती की तुम्ही जर एप्लाय जे आहे शेतकऱ्यांना झिरो पर्सेंट व्याज द्यायला किंवा लोन द्यायला ते कसे गंभीर दिसत नाही त्यांच्याबद्दल आहे पहिलं तर रेक पॉइंट हे ठरलेले आहेतच नवीन रेक पॉइंटची कमी मागणी आहे दोन तीन ठिकाणी आहे रेक पॉइंट स्वॅप करण्याची मागणी आहे म्हणजे कोणाला समजा रेक पॉइंट एखाद्या रेक पॉईंटवर त्याला दिलेला आहे आणि त्या रेक पॉइंटवरनं जे काही तालुके किंवा जे गावं जोडलेले आहेत त्यांना त्यापेक्षा जे दुसरे जवळचे पडतात जवळ जर एक पॉईंट दुसरा आहे तर तो स्वॅप करून मागितलेला आहे तर ते जे काही रेल्वेचे लोक होते त्यांनी लिहून घेतलेला आहे आम्ही त्यांचा पाठपुरावा करून करू काही ठिकाणी नवीन रेक पॉईंटची मागणी आहे तर ती पूर्ण करण्याचा प्रयत्न आपण निश्चितपणे करू आणि नॅशनलाइज असो कमर्शियल असो जिल्हा बँका असो की ग्रामीण बँका असो जो काही सरकारचा योजना आहे केंद्राची आणि राज्याची ती त्यांना पाळावीच लागेल बारिश आज खरीद की रिव्यू मीटिंग हमने की है कुल मिलाकर आईएमडी ने जो प्रेजेंटेशन हमारे सामने किया है उसमें एवरेज से थोड़ा ज्यादा बारिश होगी ऐसा उन्होंने कहा है और पूरे महाराष्ट्र में बारिश अच्छी दिख रही है और इसी के चलते हम लोगों ने किसानों को सीड्स किसानों को खाद उचित समय पर मिले उचित मूल्य पर मिले और उचित पद्धति से मिले इसका पूरा नियोजन किया हुआ है किसानों को ऋण ठीक से मिले इसका नियोजन किया हुआ है और हमारी जो अलग अलग योजनाएं हैं वो योजनाएं किसानों तक पहुंचे इसका एक प्रकार से आज हम लोगों ने मिलकर इस मीटिंग के माध्यम से उसका जायजा लिया हुआ है और मुझे ऐसा लगता है कि हम पूरी तरीके से तैयार है दुण दुण पंद्रह लाख रुपए की मिसाइल खर्च किए सरकार जवाब देखो मैं हमेशा ये कहता हूँ मूर्खों को जवाब नहीं देना चाहिए लेकिन जिनको जिनको देश के प्रति लेन देन नहीं है जिनको समाज के प्रति लेन देन नहीं है जिनको सेना के प्रति लेन देन नहीं है जिनको ये समझ में नहीं आता कि हमारी सेना के लोग अपनी जान जोखिम में डालकर लड़ाई करते और कई बार वो शहीद होते हैं इसकी भी उनको परवाह नहीं है ये मूर्ख लोग है।, इनको क्या होता है ये पता नहीं है इनको जो खेती में स्प्रे करने वाला ड्रोन है और फाइटर ड्रोन है वो सरीका ही लगता है इनको पता ही नहीं है तो ये मूर्ख लोग है इनको क्यों जवाब थे कई सारे ऑनलाइन पोर्टल ऐसे हैं जो अभी भी पाकिस्तान के प्रोडक्ट्स से मिल रहे हैं पहला दूसरा उसमें न कोई इम्पोर्ट डेट है न इम्पोर्ट बोर्ड है किसी तरह है। जितने ऐसे पोर्टल धर में आएंगे उन पर कार्रवाई करेंगे और केवल कार्रवाई नहीं उन पर हम लोग फौजदारी कार्रवाई करेंगे